जर ओबीसी साठी मला काहीच करता आलं तर मी पदाचा राजीनामा देईल मंत्री पदाचा राजीनामा देईल सरकारमधून बाहेर पडेल पण ओबीसीचे प्रश्न मी कायमस्वरूपी त्यासाठी लढेल काहीच नाही करता आल्यावर काय देतो आधी दे ना काहीच नाही करता आल्यावर काय हाल देतो तुपलं पाप तो ह्या डोक्यावर फोडण्या समाजाच्या डोक्यावर काय फोडितो आधी द्यायला पाहिजे ना आता देऊन का बघी आता यायला एक महिना भरून आता देऊन उपकार करावा लागला काय दोघी बांधो तुमच्यासाठी मी राजीनामा दिला ते काय येत का तू राजकारणी आहे ते ओळखी तुला तू किती नमुना आहे हा स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरीबाचे ओबीस बांधवत मराठा बांधवत वाद लावायला लागला ते कोणतं शहा आहे ते जाऊन ते ना काही शिरू कर म्हण तुला काय करायचं सरकार कुठं भेट आहे त्याला हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार त्याले नमुने तीन चार जण वरचे ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार हे याला कोण घाच पाण्याला सुधरून द्यायचे सरकारचे तिन्ही उपमुख्यमंत्री दोन आणि दादा सरकार, सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे नसते हे सत्याच्या बाजूने असते आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणारे नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे ते खोटं बोलत आहे त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागला सत्याच्या बाजून त्यांना राहावं लागेल कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्यात त्या मराठ्या सापडल्या त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हटल्यावर सरकार डॅमेज होईल मराठी संध्या ते उतरू शकत नाहीत आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा सुद्धा त्यांनी बनवला ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणारी त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही चलो धन्यवाद